नमो नमः. संस्कृत वर्ल्डमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्याकरणाच्या अतिशय महत्त्वाच्या भागाला आपण आज अभ्यास करणार आहोत, महत्त्वाच्या भागाचा, तर तो आहे समास. समास म्हणजे काय हे मी या आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तर सामासिक शब्दांचा विग्रह कसा करायचा किंवा तो समास कोणता आहे हे कसं ओळखायचं ते आता आपण पाहणार आहोत. तर कृपया सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी जे कोणी नवीन आहे तर त्यांनी या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा व्याकरणाचा हा कठीण भाग सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीने समजेल, त्याचबरोबर अभ्यास करण्यामध्ये सुद्धा मदत होईल. तर आता आपण पाहूया पहिला समास, तत्पुरुष समासाचा जो प्रकार आहे त्यातील पहिला प्रकार आहे कर्मधारय समास, जो अतिशय महत्त्वाचा आहे. कर्मधारय समासाचे अनेक उदाहरणं पाठामध्ये आपण पाहत असतो किंवा त्या श्लोकांमध्ये किंवा तुमच्या सुभाषित मालेमध्ये पण आपण पाहतो. तर ते उदाहरणं कसे सोडवायचे किंवा कर्मधारय समास कशाला म्हणतात ते आता आपण पाहूया. कर्मधारय समास कसा ओळखायचा? तर सुरुवातीला कर्मधारय म्हणजे काय, तर एखाद्या शब्दाचा विग्रह करत असताना त्या शब्दांमध्ये दोन प्रकारचा संबंध असतो. तो कोणता? उपमान उपमेय, विशेषण विशेष्य आणि सामान्य नाम विशेषण. या तीन प्रकारचा संबंध जर का त्या शब्दांमध्ये असेल तर आपल्याला त्याला कर्मधारय समास असं म्हणता येईल. आता हा तीन प्रकारचा संबंध म्हणजे काय हेच मुलांना कळत नाही किंवा मुलं हे वाचून झाल्याच्या नंतर सुद्धा लक्षात ठेवत नाही. तर आपण उदाहरण पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की या तीन प्रकारचा संबंध म्हणजे काय असतो. जसं की उपमान उपमेय म्हणजे एखाद्या गोष्टीला दुसऱ्या कुठल्या गोष्टीची उपमा दिलेली आहे, म्हणजे एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या घटकाला इतर कुठल्या चांगल्या वस्तूची जर उपमा दिली असेल तर त्या दोन शब्दांमध्ये उपमान उपमेय भाव आपल्याला दिसतो. म्हणजे एक उपमान असतो तर दुसरा उपमेय असतो. तर अशा पद्धतीचा संबंध म्हणजेच काय, तर पाहूया आता आपण. मेघश्यामः, मेघाप्रमाणे श्याम वर्ण असलेला, श्याम म्हणजे काळा रंग, मेघाप्रमाणे, मेघ कसे असतात पाण्याने भरून येणारे, त्यानुसार असणारा तो रंग म्हणून मेघश्यामः म्हटलेला आहे. आपल्याला सामासिक विग्रह करत असताना प्लसची साईन न देता त्या शब्दाचा अर्थ समोरच्याला समजावून सांगायचा आहे आणि तोच अर्थ आपल्याला संस्कृतमध्ये लिहिणं अपेक्षित असतं. तर याचा विग्रह कसा करायचा आहे आपल्याला, दोन किंवा दोनपेक्षा जास्त शब्द असतात, शक्यतोवर दोनच शब्द असतात, त्या दोनही शब्दांना आपल्याला वेगळं वेगळं करायचं आहे. वेगळं का करायचं आहे, तर वेगळं करून त्यांना योग्य त्या विभक्तीमध्ये ठेवून आपल्याला त्याचा अर्थ समोरच्याला समजावून द्यायचा आहे. मेघः श्यामः, इथे मी विग्रह कसा केलाय बघा, मेघः इव श्यामः म्हणजे मेघाप्रमाणे, इव म्हणजे लाईक, लाईक that, मेघाप्रमाणे श्याम वर्ण असलेला असा तो जो कोणी असेल तो. या शब्दाचा अर्थ काय होतो, मेघ श्यामः म्हणजे मेघाप्रमाणे श्याम वर्ण असलेला, म्हणून मेघः श्यामः. या कर्मधारय समासामध्ये प्रत्येक शब्द हा प्रथमा विभक्तीतच लिहिला जातो. हा मुख्य रूल तुम्ही लक्षात ठेवायचा आहे.
प्रथमा विभक्ती आपल्याला प्रत्येक शब्दाची आपल्याला प्रथमा विभक्ती करायची आहे. म्हणजे दोन्ही शब्द प्रथमा विभक्तीत राहतील, परंतु त्याचा अर्थ आपल्याला कसा समजावून द्यायचा आहे ते लक्षात घ्या. कृष्ण मेघाः मेघश्यामः. मेघश्यामः म्हणजे मेघाप्रमाणे श्यामवर्ण असलेला, श्यामवर्ण म्हणजे काळा रंग असलेला, मेघाप्रमाणे श्यामवर्ण असलेला असं कशावरून आपल्याला सांगायचं आहे तर इव हा शब्द आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे, कारण आपल्याला दोन्ही शब्दांचा अर्थ कळलेला आहे. दोन्ही शब्द आपण वेगळं केलेला आहे, पण जोडायचं कशाने आहे तर प्रत्येक वेळेला जो शब्द आपल्याला वापरायचा आहे तो सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवायचा आहे. इव, इव म्हणजे प्रमाणे, लाईक मेघः इव श्यामः. आता इथे विसर्ग एकाच ठिकाणी दिलेला आहे कारण दोन्ही शब्द एकत्र करून सांगितलेले आहे, कारण हे एकच नाव आहे. पण इथे कोणता संबंध आहे? उपमान उपमेय. उपमान उपमेय म्हणजे मेघाची उपमा त्या व्यक्तीला दिलेली आहे किंवा श्यामवर्ण आहे असं सांगितलेलं आहे, म्हणून मेघ श्यामः याची उपमा दिलेली आहे म्हणून तो श्यामवर्णीय होतो, असं त्या ठिकाणी उपमान उपमेय संबंध आपल्याला दिसतो. म्हणून या शब्दाचा विग्रह अशा पद्धतीने आपण केला आणि तो समास कोणता येईल तर कर्मधारय समासच होईल. तर पुढे जर का तुम्हाला विचारलं गेलं की समास कोणता आहे ते सांगा, तर या दोघांमध्ये हा उपमान उपमेय संबंध दिसत असल्यामुळे आपल्याला समासाचं नाव लिहायचं आहे कर्मधारय समास. तुम्हाला दोन गोष्टी विचारल्या जातात. पहिली गोष्ट सामासिक विग्रह करा, म्हणजे शब्दाची अशी फोड करा, आणि दुसरी गोष्ट त्याच्या पुढे त्या समासाचं नाव लिहा. तर याच्यावरून आपल्याला कळलं हा समास आहे. विग्रह करत असताना आपल्याला दोन्ही शब्द प्रथमा विभक्तीत लिहायचे. इथे विसर्ग दिसतोय आपल्याला, पुल्लिंगी शब्द आहे हा, पुल्लिंगी नामाप्रमाणे प्रथमा विभक्ती इथे केलेली आहे. तर दोन्ही शब्द वेगळे केल्याच्या नंतर दोन्ही शब्दांची आपल्याला सेपरेटली प्रत्येकाची प्रथमा विभक्ती करायची आहे. म्हणजे इथे विग्रह केलेले शब्द हे प्रथमा विभक्तीतच असतात. मेघः श्यामः, इव मध्ये टाकला कारण इवचा अर्थ आहे लाईक प्रमाणे. नेक्स्ट आहे कृष्ण मेघाः. कृष्ण मेघाः म्हणजे काळे मेघ. आता मेघ किती आहेत? मेघ अनेक आहेत. मेघाहा दिलेला आहे, प्लुरल फॉर्म दिलेला आहे, जसं देवः देवौ देवाः, मेघाहा. म्हणून कसे मेघ आहेत हे? कृष्ण आहेत, काळ्या रंगाचे आहेत, म्हणून या ठिकाणी कृष्णाहा मेघाहा असं लिहिलेलं आहे. दोन शब्द वेगळे करायचे आहे आणि कोणता शब्द कोणासाठी आलेला आहे तो तुम्हाला तिथे दाखवायचा आहे. इथे काळे मेघ आहेत म्हणून आपल्याला इथे कृष्णाहा मेघाहा असं लिहून पुढे फुल स्टॉप सुद्धा द्यायचा आहे. पुढे आता या ठिकाणी महाराजा आणि महानदी यामध्ये कोणता संबंध आपल्याला दिसतो? सुरुवातीला मुलांना शब्द पाहिल्याच्या नंतर किंवा शब्द वाचल्याच्या नंतर त्याचा अर्थ लागला पाहिजे. तो जर का अर्थ लागला नाही तर तुम्हाला समास कोणता हे सुद्धा सोडवता येणार नाही. त्याच्यामुळे शब्द तुम्हाला काय विचारलेला आहे याचा थोडासा विचार करायचा आहे. महाराजा म्हणजे राजाबद्दल विशेष गोष्ट सांगितलेली आहे. महानदी, नदी कशी आहे तर महान आहे, म्हणून नदीबद्दल विशेष गोष्ट सांगितलेली आहे. म्हणजेच काय तर या दोघांमध्ये कोणता संबंध आहे? विशेषण विशेष्य.
एक विशेषण दिलेलं आहे, राजाला विशेषण दिलेलं आहे, महान राजा आहे. नदी कशी आहे तर महती नदी आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन वेगळे शब्द दिसत आहेत. इथे लक्षात ठेवायचं आहे, पुल्लिंगी नाउन फॉर्म असेल तर आपल्याला महान लिहायचे, स्त्रीलिंगी असेल तर महती लिहायचे, आणि जर का नपुंसकलिंगी असेल तर आपण महत लिहितो, महत भाग्यम असं. तर त्यानुसार महा या शब्दाची फोड आपल्याला महा या शब्दाचा विग्रह अशा पद्धतीने करून लिहायचे. महान राजा, पुढचा शब्द जशाला तसा. राजा या शब्दाची सुद्धा आपण प्रथमा विभक्तीच घेतलेली आहे. राजा शब्दाला विसर्ग लागत नाही कारण तो आकारांत आहे. आणि महती नदी, नदी सुद्धा इकारांत आहे, नदीचं सुद्धा इथे प्रथमा विभक्तीचं स्वरूप आपण घेतलेलं आहे. त्यामुळे इथे महानदी आणि महती नदी, महानदी म्हणजेच महती नदी असा आपण त्याचा विग्रह करून सांगितलेला आहे. महानदी म्हणजेच महती नदी, महाराजा म्हणजे महान राजा, अशा पद्धतीने आपण त्याचा सामासिक विग्रह केलेला आहे. तर ह्या दोघांमध्ये आपल्याला उपमान उपमेय आणि विशेषण विशेष्य असे दोन संबंध इथे या ठिकाणी आपल्याला दिसले. या ठिकाणी आपण सामान्य नाम विशेष नाम हा संबंध असलेलं उदाहरण इथे पाहूया. द्वारका नगरी, अयोध्या नगरी. या ठिकाणी एक नाम आपल्याला कॉमन दिसतंय, नगरी, म्हणजे हे सामान्य नाम आहे, सामान्य नाम कॉमन. पण कोणती नगरी आहे हे विशेष नाम आहे. आपण पर्टिक्युलर कोणत्या नगरात आहोत हे त्याबद्दलचं आलेलं विशेष नाम आहे द्वारका नगरी, अयोध्या नगरी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन दोन शब्द दिसत आहे, द्वारका नगरी, अयोध्या नगरी. आता द्वारका हा शब्द, अयोध्या हा शब्द दोन्ही आकारांत शब्द आहे आणि आकारांत स्त्रीलिंगी शब्द असल्यामुळे ते माला या शब्दाप्रमाणे चालणार आहे. तर मालाची प्रथमा आहे माला, माला माले माला. तर माला हे सिंग्युलर फॉर्म आहे त्याचं, म्हणून आपण द्वारका अयोध्या असं लिहिलेलं आहे. याला कुठेही विसर्ग आपण दिलेला नाही. नगरी हा शब्द सुद्धा इकारांत आहे, तो सुद्धा आपण प्रथमा विभक्तीत लिहिलेला आहे. इकारांत स्त्रीलिंगी तसाच आहे म्हणून ज्याप्रमाणे नदी हा शब्द चालतो तसंच नगरी हा सुद्धा शब्द तसाच चालतो आणि त्याला सुद्धा विसर्ग लागत नाही. दोन्ही शब्द हा आकारांत स्त्रीलिंगी आणि इकारांत स्त्रीलिंगी असल्यामुळे दोन्ही आपण प्रथमा विभक्तीत जशास तसे लिहिलेले आहे आणि हाच त्या शब्दाचा विग्रह झालेला आहे. याला म्हणतात सामासिक विग्रह. कोणती नगरी? द्वारका नगरी, अयोध्या नगरी असं आपण त्याचा विग्रह करून आपण तो शब्द वेगळा वेगळा लिहून सांगितलेला आहे. म्हणजेच काय, तर दोन्ही शब्द प्रथमा विभक्तीत आपण लिहिलेले आहे. तर आपल्याला काय इथे समजून घ्यायचं आहे, दिलेल्या शब्दामध्ये या तिघांपैकी कोणता संबंध तुम्हाला लक्षात येतो? उपमान उपमेय आहे, म्हणजे एखाद्या वस्तूला दुसऱ्या वस्तूची उपमा दिलेली आहे, की विशेषण विशेष आहे, जसं महाराजा एखाद्या व्यक्तीला फार वेगळं असं विशेषण दिलेलं आहे, किंवा सामान्य नाम विशेष नाम, एक शब्द कॉमन नाउन आहे, एक शब्द प्रॉपर नाउन आहे, असा या तिघांपैकी कुठलाही संबंध जर का त्या शब्दामध्ये तुम्हाला आढळत असेल किंवा त्या प्रकारचा शब्द जर का तुम्हाला दिसत असेल तर त्याची विभक्ती करत असताना दोन्ही शब्द प्रथमा विभक्तीत लिहायचे आणि पुढे समासाचं नाव तुम्हाला लिहायचं आहे कर्मधारय समास. तर अशा पद्धतीने आपल्याला कर्मधारयाची उदाहरणं सोडवता येतील. यावरून तुम्ही आता अभ्यास केलेल्या पाठामध्ये कोणकोणते कर्मधारयाची उदाहरणं आहेत ते तुम्ही पाहू शकता आणि ते तशा पद्धतीने तुम्ही सोडवू पण शकता. म्हणजेच काय, तर कर्मधारय समासाचा अभ्यास करत असताना तुम्हाला हे नियम कामी येणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला समासाचा अभ्यास करायचा आहे. आज आपण पहिला समास शिकलो आहे कर्मधारय समास. यापुढेही आपण पुढचे प्रकार जे आहेत समासाचे ते पाहणार आहोत. समासासोबत आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत आजचा हा समासाचा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट बॉक्सद्वारे कळवा. विद्यार्थ्यांना जर का काही अडचणी असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्यानुसार मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा देईन. आणि व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये थोडीशी मदतसुद्धा होईल. त्यामुळे व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. नवीन भागामध्ये भेटूया, तोपर्यंत नमो नमः.